Pimpalgaon Baswant येथील कादवा नदी तीरावर पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीने गणेश विसर्जनाची सुरक्षित सोय करण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नगर परिषद कर्मचारी पूर्णपणे काळजी घेऊन तराफ्याच्या माध्यमातून विसर्जन करीत आहेत. शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस होत असताना देखील कादवा नदी तीरावर गणेश भक्तांनी विसर्जनासाठी मोठी गर्दी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून कादवा नदी तीरावर तराफ्याच्या मार्फत गणेश विसर्जन करण्याची सुविधा तत्कालीन सरपंच भास्करराव बनकर यांच्या मार्गदर्शनाने ग्रामपंचायतीने सुरू केली होती. परंतु मागील काही वर्ष हा उपक्रम बंद झाला होता. परंतु तो मागील दोन वर्षापासून पुन्हा सुरू करण्यात आला असून तराफ्याच्या सहाय्याने सुरक्षित गणेश विसर्जन सध्या कादवा नदी तीरावर होत आहे. दरम्यान या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने सर्व विसर्जनानंतर एक आवाहनपत्र सर्व मंडळांना देण्यात येत आहे. हे आवाहनपत्र देताना यावेळी नगर परिषदेचे अधिकारी आदित्य मुरकुटे, माजी सरपंच भास्करराव बनकर, गणेश बनकर, नितीन बनकर, केशव बनकर, विनायक खोडे, दत्तू मोरे, हर्षल जाधव, बनकर सर, नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान सुरक्षितपणे गणेश विसर्जन करण्यासाठी कादवा नदी तीरावर गणेश भक्तांनी यावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे.
स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नाश्ता मित्र मंडळाच्या वतीनं जो केदारनाथचा देखावा आपण आयोजित केला होता, आज शेवटचा दिवस भावपूर्ण अशा स्वरूपामध्ये मनाचं सुन्न करणारा हा प्रसंग आहे. गेली दहा दिवस त्या केदारनाथ धामाची असेल, आमच्या गणरायाची भक्तिभावेने मनोभावे त्या ठिकाणी पूजा आणि अर्चा सगळी करत असताना आजचा तो दिवस उजाडला आणि या बाप्पाला निरोप देण्याच्या करता मोठ्या संख्येने पिंपळगाव परिसरातील पंचक्रोशील सर्व नागरिक या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे. मी नगर परिषदेचे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी इतकी उत्तम प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी नगर परिषद माझे सर्व सहकारी कर्मचारी असतील, तिथले सर्व अधिकारी असतील, तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर, पोलीस प्रशासन, हे सगळ्यांचा मी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय चोख पर-, पर-, परिस्थितीमध्ये या ठिकाणी बंदोबस्त बजावलेला आणि अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था, मी तर असं म्हणेल की संबंध nashik जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची व्यवस्था कुठं नसेल. आमचे हे नगर परिषदेतले आमचे सगळे सहकारी कर्मचारी आपल्या जीवावर उदार होऊन त्या ठिकाणी आपल्या गणरायाला निरोप देण्याच्या करता अतिशय चांगल्या, तुम्ही बघू शकता तराफा इकडून ट्रॅक्टरने तिकडे जाता, अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीने त्या ठिकाणी जात आहे. इतका पाऊस चालू असतानाही पिंपळगाव शहरातील आणि परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी त्या ठिकाणी गणरायाच्या विसर्जनासाठी या ठिकाणी आपण बघतोय. मी सगळ्यांना या आजच्या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. इथून पुढचं आयुष्य सगळ्यांचं सुखाचं भरभराटीचं जावं अशी या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.